अशी गाडी वाकडी लावता, आम्ही काय करणार? कुठून जाणार आम्ही? कुठून जाणार? एवढ्या एवढ्या रस्त्यात गाडी जाते का तुम्ही सांगा आता.
आता तुम्ही व्हिडिओ काढताय ना, मी पण काढतो.
एवढी मोठी गाडी आमची. हा,
व्हिडिओ काढायचा ना, असं पण काढता.
आता ही गाडी बसणार कशी सांगा?
माझ्या हातात पण मोबाईल आहे, माझ्या हातात पण मोबाईल आहे.
हा असू द्या, काढा काढा, तुम्ही बी काढा, काय अडचण नाही आम्हाला. एवढी मोठी गाडी आहे आणि एवढासा रस्ता, तुम्हाला मी म्हणतो इथं जागा आहे तुम्हाला, इथं घ्या सरळ तुम्ही करून. एवढी जागा असून तुम्ही जर सरळ गाडी घेत नाही म्हणल्यावर, हा वरून परत तुम्ही म्हणता ना शिव्या बी देता आम्हाला.
तुम्ही गाडी सरळ करा, माझी गाडी सरळ होणार. तुम्ही तुम्हाला पुरा रस्ता खाली करून गाडी मिळणार नाही.
अहो इथं जागा आहे ना, घ्या ना इथं.
गाडी निघेल. तुम्हाला रस्ता पुरा रिकामा करून मी गाडी माझी खड्ड्यात घालणार नाही.
आम्ही म्हणतच ना, ऐका, आम्ही म्हणतच नाही आम्हाला पूर्ण रस्ता द्या, तुम्ही फक्त इथं सरळ गाडी करा.
हा, मग तुम्हाला रस्ता वर होता, तुम्ही गाडी जरा एक पंधरा फूट मागे थांबवली असती तर गाडी आरामात वरती असती.
अहो मला सांगा, तुम्ही तिथं इकडे बघा, तुम्ही त्या तिथं उभा होती का नाही गाडी तवा?
तुम्हाला गाडी वर तुम्ही लाईट दिलेला होता, तुम्ही गाडी वर थांबवली असती. हा इथे खड्डा होता, तुम्हाला माहिती होता.
तिथं गाडी उभा होती त्यावेळेस तुम्ही लाईट दिली की आम्ही थांबलो का नाही इथं?
हा खड्डा होता, तुम्हाला माहिती नव्हता काय? गाडी तिथे नव्हती, गाडी इथे होती.
हा, अहो कसं आम्ही बघितली ना, आम्ही बघितली गाडी तुमची तिथं होती, लाईट दिली.
तुम्ही काय पण खोटं बोल नका. अरे सगळं तुम्हीच बोलणार भाई, खरं तुमचंच काय नाही.
हा, आमचं आम्ही खरं जे आमचं खरं आहे ते आम्ही खरं बोलतो, खोटं बोलत नाही.
मग कसं बोलणार? हे खरं कसं काय?
तुम्हाला तुम्ही आता एवढ्या भांडण्यापेक्षा इथं गाडी सरळ घेतली की दोन्ही गाड्या निघून जात्या.
गाडी वाटणार मी घेणार आहे. तुम्ही गाडी पुढे गेला, तुम्ही गाडी तिरकी कशी लावली बघा, कशी तिरकी लावली गाडी.
अहो पण तुम्ही जर हा अहो पण ही बरं आमची तिरकी, एक मिनिट एक मिनिट, ही आमची गाडी तिरकी ना, तर इकडे बघा आम्हाला जागा कुठे आहे?
तुम्ही गाडी अशीच ठेवणार आणि मी माझी खड्ड्यात घालणार, कसं होणार?
दाखवा जागा इकडं, दाखवा ही गाडी कुठे दिसली का तुम्हाला?
अरे हे इथे जागा इथे दाखवून घ्या ना जरा. तुम्ही गाडी हा घ्या.
ही कुठे गाडी?
हा मग घेणार ना मी, मी कुठं नाही बोलतोय.
मग तुम्हाला तेच सांगतोय आम्ही की तुम्ही तिथं गाडी पुढे घ्या, आमची गाडी पास होती.
गाडी त्यांनी टायर इकडे मारलाय तो बघा, कुठे टायर गाडी फिरवले बघा.
अहो इकडे जागा बघा ना तुम्ही,
त्यांना गाडी सरळ घ्यायला सांगा, माझी गाडी सरळ जाणार.
तुम्ही नक्की ड्रायव्हर आहेत ना? ड्रायव्हरच आहेत ना तुम्ही? घ्या ना गाडी तिथं, कशाला उगा भांडणं करता?
मग घेणार आहे ना, मी कुठं नाही बोलतोय. त्यांना गाडी, मी तुम्हाला काय बोललो, गाडी हा ते बघा, ते बघा, घ्या चला, ते बघा गेले.
मग घ्या ना. अहो काका तुम्ही गाडी पुढे घ्या, तुमची गाडी वाकडी आहे, सरळ लावून घ्या, आमची गाडी निघून जाते. एवढं कशाला भांडण करताय? सिंपल गोष्टीला तुम्ही भांडण करताय. जाऊ द्या पुढं, येऊ द्या पुढं, इकडं येऊ द्या, येऊ द्या पुढं, येऊ द्या. एवढी जागा असून बी भांडण करीत बसताय.